हेरले कौतुक विद्यालयात चिमुकल्यांचा बाजार. हेरले तालुका हातकणंगले येथील कौतुक विद्यालय यांच्या वतीनं चिमुकल्यांचा बाजार भरवण्यात आला होता. त्यास मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला.
पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांनी यामध्ये सहभाग घेतला होता. फळभाज्या, पालेभाज्या, फळे, खाऊचे पदार्थ आदींसह खेळणी याचे स्टॉल लावले होते. बाजारामध्ये व्यापारी, शेतकरी जसे आपले उत्पादने विक्री करतात त्याप्रमाणे चिमुकल्यांनी विक्री केली. हा बाजार पाहण्यासाठी व खरेदी करण्यासाठी पालकांनी गर्दी केली होती. यावेळी संस्थेचे संचालक सुनील भोसले, मुख्याध्यापक रेखा सुतार यांच्या मार्गदर्शनाखाली सदर उपक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. उपक्रमाच्या यशस्वीतेसाठी शुभांगी ढवळे, अक्षिता कोळेकर, ज्योती पाटील, कश्मीरा खतीब, शीतल कोळी, प्रतीक्षा पाटील, नीता माळी, श्वेता पाटील, रुपाली घुगरे यांनी विशेष परिश्रम घेतलं. महानकार्य न्यूजसाठी संतोष पाटील, हेरले. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.